नमस्कार, मी सौ चंदा लांडे. मी आम्ही महाराष्ट्रातून आहोत, अकरा जण आहोत आम्ही आणि आम्ही टूर पॅकेजवर ह्या ठिकाणी आलो आहोत. आणि काल आम्ही पहलगामवर इकडे श्रीनगरला आम्ही अ, हॉटेलमध्ये आलो आहोत. पण त्या ठिकाणी जेव्हा ही ह- घटना झाली, आम्ही तिथून तिथं होतो आम्ही त्या ठिकाणी, पण तिथून आम्ही रस्त्याने निघालो. पण मी बी पी पेशंट असल्यामुळे आणि माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी खाली थांबली आणि आमच्याच जवळचे जे लोक होते अ- अ, दहा जणं, ते वर गेले आणि खाली आले. आणि नंतर मग अ, तेव्हापासून मग त्या मग तिथून आम्ही समोर आल्यावर आम्हाला म्हट समजलं की अस- अशी अशी घटना झाली. तर तेव्हापासून माझी तब्येत खूप खराब झालेली आहे आणि रातभर मला झोप नाही, काही नाही. आणि इथं श्रीनगरला सुद्धा खूप बंदोबस्त आहे आणि अजूनही सुद्धा माझा बी पी वाढला. आणि ज्या ठिकाणी हॉटेलमध्ये आम्ही आलो आहोत त्या ठिकाणी जो हॉटेलचा मालक आहे त्यांनी डॉक्टर आणू का विचारलं मला, माझ्या तब्येतीची काळजी घेतली आणि ते म्हणत मी माझ्याजवळचे जे औषध पाणी होतं ते घेतलं. आणि मुलीसुद्धा आमच्यासोबतच्या तीन मुली आहेत, त्यासुद्धा खूप घाबरलेल्या आहेत आणि त्या रडतसुद्धा आहेत. तर आम्हाला तुमच्या आमच्या अमरावतीतून आम्हाला जे खासदार जे आमदार आहेत त्यांनी आम्हाला सुरक्षा प्रदान करावं अशी माझी विनंती आहे की आम्हाला इथून आम्हाला सुरक्षा द्या, आम्हाला इथून लवकरात लवकर काढण्यात यावं अशी आम्ही त्यांना विनंती करत आहे. कारण की रस्ता बंद आहे, रस्ता बंद असल्यामुळे आम्ही जाऊ शकत नाही. तर आम्हाला काहीतरी उपलब्ध द्यावा आणि आणि सी आर पी झाले, आर्मी झाले, यांना आमच्याकडे पाठवा, आम्हाला इथून हलवा अशी आम्ही तुम्हा सर्वांना विनंती करतो. बस आमची हेच विनंती आहे.